नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल टीम ए वर्सेस बी असा कॅप्टन्सीच्या उमेदवारीचा टास्क झाला. हा टास्क आता पूर्ण झाला असून या टास्कमध्ये कोणती टीम विजयी झाली हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, टीम ए वर्सेस बी असा हा टास्क होता ज्यामध्ये होडीमधून मोती शोधून दुसऱ्या टीमच्या सदस्याला बाहेर काढायचे होते आणि या टास्कमध्ये टीम ए विजयी झाली असून या आठवड्याच्या कॅप्टन्सीचे उमेदवार आहेत निक्की, अरबाज, घनश्याम, योगिता, सूरज, जान्हवी आणि निखिल. तर मित्रांनो, या सहा जणांमधून आता पुढचा कॅप्टन घराला मिळणार आहे. तर तुम्हाला या सहापैकी कोण कॅप्टन व्हावे असे वाटते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या घराचा पुढील कॅप्टन कोण झाला हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.